Hello everyone, welcome back to this video. तर फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये आपण simple past tense म्हणजे साध्या भूतकाळातील इंट्रॉगेटिव्ह सेंटेन्सेस बघणार आहोत. तर प्रश्न हे दोन प्रकारचे असतात. एक yes no type question, ज्यालाच आपण मराठीमध्ये हो किंवा नाही स्वरूपाचे प्रश्न असे म्हणतो, म्हणजेच असे प्रश्न की ज्याचे उत्तरे आपण हो किंवा नाही अशा स्वरूपात देत असतो. आणि दुसरा टाईप आहे तो म्हणजे WH type question. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण साध्या भूतकाळातील yes no type क्वेश्चनचे त्याच्या रचनेनुसार, ही बघा, ह्या रचनेनुसार इंग्रजी ट्रान्सलेशन कसे करायचे ते शिकणार आहोत. तेव्हा तुम्ही संपूर्ण व्हिडिओ स्किप न करता नक्की बघा. मागच्या व्हिडिओमध्ये आपण साध्या भूतकाळातील होकारार्थी वाक्ये आणि नकारार्थी वाक्ये त्याच्या स्ट्रक्चरनुसार कशी तयार केली जातात ते पाहिले. तेव्हा ते सुद्धा व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणारच आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी इथे काही मराठीतून yes no type question लिहिलेले आहेत, तर या प्रश्नांचे आपण इंग्रजीमध्ये ट्रान्सलेशन करणार आहोत. त्याआधी आपण त्याची रचना म्हणजे स्ट्रक्चर इंग्रजीमध्ये ट्रान्सलेट करताना कशी येणार आहे ते बघणार आहोत. तर इथे बघा, सर्वात आधी जेव्हाही yes no type question तयार करायचे असतात तेव्हा त्याची सुरुवात ही क्रियापदाने होत असते, सहाय्यकारी क्रियापदाने होत असते. मग आता हा साधा भूतकाळ असल्यामुळे आपण सहाय्यकारी क्रियापद म्हणून डीड वापरणार आहोत, म्हणजेच सुरुवातीलाच डीड येणार आहे. त्यानंतर घेत असतो आपण सब्जेक्ट म्हणजेच कर्ता. कर्त्यानंतर आपण घेत असतो क्रियापदाचे पहिले रूप म्हणजेच V1 form आपण घेणार आहोत. त्यानंतर ऑब्जेक्ट, ऑब्जेक्ट म्हणजेच काय तर कर्म. आणि यानंतर अजून काही प्रश्नामध्ये राहिलेलं असेल तर ते घ्यायचं असते आणि मग शेवटी द्यायचं असते प्रश्नचिन्ह. तर या रचनेनुसार आपण आता खालील प्रश्नांचे इंग्रजीमध्ये ट्रान्सलेशन करणार आहोत. तर इथे बघा, पहिला प्रश्न आहे, तू त्याला याबद्दल सांगितले का? बघा आता याचं उत्तर कसं येईल, हो सांगितले किंवा नाही सांगितले नाही, म्हणून हा yes no type question आहे. आता याची सुरुवात आपण कशाने करू सर्वात आधी, तर डीडने. म्हणून आपण इथे काय घेणार आहोत सर्वात आधी डीड. त्यानंतर आपल्याला कर्ता घ्यायचा असतो. मग कर्ता कोणता आहे, तू. मग तूसाठी आपण इंग्रजीमध्ये यू वापरतो, म्हणून did you, did you. त्यानंतर क्रियापद बघायचं. सांगितले म्हणजेच मूळ क्रियापद आहे सांगणे, मग त्यासाठी आपण टेल हा शब्द वापरतो, म्हणून आपण इथे काय घेणार आहोत, did you tail. नंतर आपल्याला ऑब्जेक्ट म्हणजेच कर्म घ्यायचे आहे. मग कर्म काय आहे, त्याला. मग त्यालासाठी आपण इंग्रजीत हिम वापरतो. Did you tell him, तू त्याला सांगितले का, कशाबद्दल, तर त्याला याबद्दल असं इथे दिलेलं आहे. मग आता त्यासाठी आपण इंग्रजी शब्द वापरतो अबाउट This म्हणजेच याबद्दल असा त्याचा अर्थ होतो. Did you tell him about this? तू त्याला याबद्दल सांगितले का? अबाउट this म्हणजेच काय? याबद्दल. तर अशा प्रकारे या स्ट्रक्चरनुसार आपण हा खाल प्रश्न इंग्रजीत ट्रान्सलेट केलेला आहे. आता नेक्स्ट बघा, तू काल मोबाईल मागविला का? बघा, ऑनलाईन ऑर्डर करत असतो आपण, मग आपण एखाद्या वेळेस विचारतो की तू काल मग मोबाईल मागविला का? तर हा प्रश्न मग इंग्रजीत कसा ट्रान्सलेट करणार? तर सर्वात आधी काय घ्यायचं आहे? डीड. त्यानंतर आपण काय घेत असतो? कर्ता. कर्ता काय आहे इथे सुद्धा? तू. मग तूसाठी आपण इंग्रजीत यू वापरतो. Did you. त्यानंतर काय घ्यायचं आहे आपल्याला? क्रियापद मागविला, ऑनलाईन मागवला, त्यासाठी आपण ऑर्डर हा शब्द वापरतो. आता तो आपण V1 फॉर्ममध्येच घेणार आहोत. ऑर्डर. Did you order? तू मागविला का? काय मागविला का? ऑब्जेक्ट म्हणजेच कर्म काय आहे? मोबाईल. म्हणून आपण इथे काय घेणार आहोत? Did you order a mobile? नंतर काय राहिलं? काल. मग कालसाठी आपण येस्टरडे वापरतो, म्हणून आपण इथे घेणार आहोत येस्टरडे. बघा, आणि शेवटी द्यायचं आहे मग question mark. Did you order a mobile yesterday? तू काल मोबाईल मागविला का? मोबाईलऐवजी तुम्ही इथे कोणतीही वस्तू विचारू शकता ही की हे मागवलं का, वॉच मागवलं का, जे मागवलं असेल ते इथे तुम्ही चेंज करू शकता मोबाईलऐवजी. पण इथे आपण मोबाईल घेतला आहे म्हणून आपण did you order a mobile yesterday अशा प्रकारे हा इंग्रजीत प्रश्न तयार केलेला आहे. आता नेक्स्ट बघा, तिची बस चुकली का? बघा, आता एखादी व्यक्तीची बस चुकली, मग आपण लगेच विचारतो की तिची बस चुकली का? मग आता हा प्रश्नसुद्धा आपण डीडने सुरू करू, कारण हो नाही स्वरूपाचा प्रश्न आहे. डीड नंतर काय घ्यायचं आहे आपल्याला? कर्ता तिची, त्यासाठी आपण इंग्रजीमध्ये शी वापरतो. Did she. नंतर आपण काय घेत असतो? क्रियापद चुकली. चुकणे म्हणजे मिस, त्यासाठी मिस हा शब्द वापरतो. मग त्यासाठी तो आपण V1 फॉर्ममध्येच घेणार आहोत. Did she miss. आता काय चुकली? कर्म काय आहे? तर बस. म्हणून आपण इथे did she miss the bus अशा प्रकारे आपण हा प्रश्न मग इंग्रजीत ट्रान्सलेट करू शकतो. तिची बस चुकली का? Did she miss the bus? अशा प्रकारे मग तुम्ही इंग्रजीत ट्रान्सलेट करू शकता. आता नेक्स्ट बघा, तुझ्या मित्राने तुला काल फोन केला का? बघा, आता तुझ्या मित्राने मग तुला काल फोन केला होता का, केला का, असं आपण बऱ्याच वेळेला विचारत असतो. आता इथे सुद्धा मग प्रश्नाची सुरुवात होणार आहे डीडने. त्यानंतर कर्ता घ्यायचा, तुझ्या मित्राने. इथं कर्ता काय आहे? तुझ्या मित्राने. मग त्यासाठी आपण काय वापरतो? तुझ्यासाठी युअर आणि मित्र तर फ्रेंड. Did your friend म्हणजेच तुझ्या मित्राने.
आता त्यानंतर आपण काय घेत असतो? क्रियापद. आता फोन केला म्हणजेच फोन करणे, त्यासाठी आपण कॉल हा शब्द वापरत असतो किंवा फोन हा शब्दसुद्धा आपण वापरत असतो. आपण इथे घेतला आहे call. Did your friend call? आणि मग नंतर काय घ्यायचं असते आपल्याला? कर्म म्हणजेच ऑब्जेक्ट. ते काय आहे? तुला. तुलासाठी मग आपण इंग्रजीत काय वापरतो? तू किंवा तुलासाठी you. Did your friend call you? आता इथे राहिलेला शब्द आहे काल, तो आपण ऑब्जेक्ट नंतर घेत असतो, कर्मनंतर. मग कालसाठी yesterday, YESTERDAY, yesterday. शेवटी द्यायचं असते क्वेश्चन मार्क. अशा प्रकारे मग हा प्रश्न तयार झालेला आहे की तुझ्या मित्राने तुला काल फोन केला का? Did your friend call you yesterday? इथे एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की प्रश्नाची सुरुवात ही डीडने झालेली असल्यामुळे या प्रश्नामध्ये येणारे क्रियापद हे V1 फॉर्ममध्येच येईल. इथे भूतकाळ आहे म्हणून V2 form म्हणजेच भूतकाळी रूप घ्यायचं नाही. तसं जर तुम्ही घेतलं तर ते चुकीचं होईल, हे लक्षात ठेवायचं, कारण इथे डीड आलेला आहे. कारण भूतकाळ असला तरी इथे आपल्याला V1 फॉर्मच वापरायचा आहे क्रियापदाचा, हे लक्षात ठेवायचं. आता नेक्स्ट बघा, तू काल रात्री उशिरा झोपला का? एखाद दिवशी उशिरा उठला कोणी तर मग आपण लगेच प्रश्न करतो की तू काल मग रात्री उशिरा झोपला असशील किंवा उशिरा झोपला का म्हणून तू आता उशिरा उठला, अशा प्रकारे. तर याची सुरुवातसुद्धा मग काय होईल? डीडने. डीड. त्यानंतर आपण काय घेत असतो? कर्ता. कर्ता कोणता आहे? तू. मग तूसाठी आपण काय वापरतो? You. Did you. नंतर घ्यायचं क्रियापद. क्रियापद आहे झोपला, म्हणजेच मूळ क्रियापद झोपणे, त्यासाठी स्लीप हा शब्द वापरतो, तो आपल्याला तसा तसा बेस फॉर्ममध्ये घ्यायचा आहे. Did you sleep? आणि काय काय दिलेलं आहे? बाकीचे शब्द काय राहिलेले आहे? तर उशिरा आणि काल रात्री हे शब्द आपले राहिलेले आहेत. Did you sleep late? उशिरा झोपला का? केव्हा? तर काल रात्री. म्हणजेच इथे आपण काय घेणार आहोत? लास्ट नाईट. लास्ट नाईट अशा प्रकारे बघा. Did you sleep late last night? तू काल रात्री उशिरा झोपला का? अशा प्रकारे. आता नेक्स्ट बघा, मी उशिरा पोहोचले का? बघा आता एखादा फंक्शनला आपल्याला जायचे असेल, तिथे थोडंसं काही झालेलं असेल, आपण लगेच मग तिथे असणाऱ्या ना प्रश्न करतो की मी उशिरा पोहोचले का थोडे, अशा प्रकारे. आता हा प्रश्नसुद्धा मग कशाने सुरू होईल? डीडने. डीड. त्यानंतर कर्ता घ्यायचा असतो. कर्ता आहे मी, म्हणजेच इंग्रजीत I. Did I. त्यानंतर आता काय येणार आहे? क्रियापद.
पोहोचणे. मग त्यासाठी आपण रीच हा शब्द वापरतो, म्हणजेच REACH, V1 फॉर्ममध्ये घ्यायचा आहे. Did I reach. आणि एक शब्द काय आहे? उशिरा, म्हणजेच काय? लेट हा शब्द आपण इंग्रजीत वापरत असतो. ऑब्जेक्ट वगैरे नाही आहे. आपण मग शेवटी काय देत असतो? प्रश्नचिन्ह. Did I reach late? मी उशिरा पोहोचले का? अशा प्रकारे मग तुम्ही प्रश्न विचारू शकता. त्यानंतर नेक्स्ट बघा, त्याने तुला मदत केली का? बघा, मग याची सुरुवात आपण परत इथे डीडने करणार. डीड, त्यानंतर आपण काय घेत असतो तर कर्ता, त्याने. त्यासाठी आपण इंग्रजीत ही वापरतो. Did he. त्यानंतर घ्यायचं असते क्रियापद. मदत केली म्हणजेच मदत करणे, त्यासाठी आपण काय वापरतो मग इंग्रजीमध्ये? हेल्प हा शब्द वापरतो. तो घ्यायचा आहे V1 फॉर्ममध्ये, त्याच्या बेस फॉर्ममध्ये. Did he help. नंतर घ्यायचं असते ऑब्जेक्ट म्हणजेच कर्म. काय आहे कर्म? तुला. मग त्यासाठी आपण इंग्रजीत काय वापरतो? यू. बघा, Did he help you? त्याने तुला मदत केली का? एखादा आपण प्रसंग एखाद्या वेळेस कोणाला तरी सांगतो, मग जवळचा आपल्याला विचारतो की मग तो होता तुझ्यासोबत, तर त्याने तुला मदत केली का? Did he help you? अशा प्रकारे. आता नेक्स्ट बघा, तू त्याला पाहिले का? बघा, आता वर जे आपण प्रश्न तयार केलेले आहेत भूतकाळामध्ये त्याच्या स्ट्रक्चरनुसार, तर अशाच प्रकारचा हा एक प्रश्न आहे. तर हा प्रश्नसुद्धा तुम्ही ह्या स्ट्रक्चरचा, वर दिलेल्या स्ट्रक्चरचा उपयोग करून इंग्रजीमध्ये ट्रान्सलेट करायचे आहे. आता आधी मी तुम्हाला सांगते की याच्यामध्ये कर्ता कोणता आहे? तू. नंतर क्रियापद कोणता आहे? पाहिले. पाहिले, त्यासाठी पाहण्यासाठी तुम्हाला इंग्रजी शब्द माहितीच असेल, तूसाठी पण तुम्हाला माहितीच आहे. नंतर ऑब्जेक्ट म्हणजेच कर्म कोणता आहे? त्याला, म्हणजे सर्व आहे इथे. मग अशा प्रकारे डीड, नंतर कर्ता, नंतर क्रियापदाचे पहिले रूप, नंतर कर्म म्हणजेच ऑब्जेक्ट वापरून हा प्रश्न तुम्ही इंग्रजीत ट्रान्सलेट करायचा आहे आणि तो मला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये लिहून द्यायचा आहे. हा होमवर्क आहे. आता नेक्स्ट बघा, हे सर्व आपण जे वर बघितले प्रश्न तयार केलेले ते सर्व होकारार्थी प्रश्न होते. आता एखाद्या वेळेस आपण नकारार्थी प्रश्न पण बऱ्याच वेळेला विचारत असतो, त्यापैकीच हा एक प्रश्न मी इथे दिलेला आहे. तो क्रिकेट खेळला नाही का? बघा, आता नाही शब्द इथे आलेला आहे प्रश्नात, म्हणजेच हा नकारार्थी प्रश्न आहे. मग आता हा प्रश्न नकारार्थी कसा बनवायचा? तर स्ट्रक्चर सेम राहणार आहे, फक्त नॉट कुठे कुठे लिहायचं ते मी तुम्हाला सांगणार आहे. सर्वात आधी तर डीडने सुरुवात होणारच आहे या प्रश्नाची सुद्धा, नकारार्थी असला तरी. नंतर घ्यायचा असतो आपल्याला कर्ता. कर्ता कोणता आहे? तो. मग तोसाठी आपण ही वापरतो. आता ही कर्ता वापरल्यानंतर आपल्याला नॉट घ्यायचा आहे, did he not. त्यानंतर आपल्याला क्रियापद घ्यायचं आहे. खेळला म्हणजेच मूळ क्रियापद खेळणे, त्यासाठी आपण प्ले हा शब्द वापरतो. Did he not play. आणि ऑब्जेक्ट पण दिलेला आहे इथे, कर्म काय आहे? क्रिकेट. म्हणून आपण इथे काय घेणार आहोत? क्रिकेट लिहिणार आहोत, CRICKET. आणि शेवटी मग इथे बाकीचे शब्द नाही आहे म्हणून आपण इथे क्वेश्चन मार्क देणार आहोत. Did he not play cricket? तो क्रिकेट खेळला नाही का? किंवा तुम्ही इथे नॉट न वापरता तुम्ही इथे did not म्हणजेच त्याचा कॉन्ट्रॅक्शन फॉर्मसुद्धा वापरू शकता, didn't. Didn't he play cricket? तो क्रिकेट खेळला नाही का? म्हणजे तुम्ही दोन्ही प्रकारे हा प्रश्न विचारू शकता. तर अशा प्रकारे आजच्या या व्हिडिओमध्ये आपण simple past tense म्हणजे साध्या भूतकाळातील yes no type question म्हणजेच हो किंवा नाही स्वरूपाचे प्रश्न इंग्रजीमध्ये त्याच्या रचनेनुसार कसे तयार केले जातात ते पाहिले. तेव्हा आजचा हा माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा. Thank you.